नमस्कार, आपण पाहतात आपले लोकप्रिय बातमीपत्र Karbhari News. नायक कारभारी पुजारी परिषदेचे रविवारी आयोजन. समाजातील रूढी परंपरेवर होणार विचार मंथन. समस्त बंजारा बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. गोर बंजारा लमाण समाजातील उज्ज्वल परंपरेचे चिंतन आणि समाजातील समृद्ध रूढीबाबत विचारमंथन करण्यासाठी नायक कारभारी डावसाने हसाबी नसाबीसह पुजाऱ्यांची परिषद येत्या रविवारी अर्थात दिनांक नऊ मार्च रोजी सकाळी अकरा वाजता सारखणी येथील सोना गार्डन येथे किनवट हिंदू गोर बंजारा आणि लमाण समाज बांधवांद्वारे आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेमध्ये विविध संत महंतांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच पोहरादेवी येथील धर्मगुरू संत बापूसिंग महाराज, श्री सोमलिंग महाराज स्वामीजी, श्री शंकरलिंग गुरुपीठ कर्नाटक, श्री सुरेश महाराज उपाध्यक्ष विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत व श्री गंगेश्वर महाराज सोमेश्वर महादेव संस्थान मदनापूर यांचे आशीर्वाचन मिळणार आहे. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून शरदराव ढोले, अभा प्रमुख धर्मजागरण समन्वयक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि आनंद गोयल अखिल भारतीय सहसंपर्क प्र- धर्मप्रसार विश्व हिंदू परिषद उपस्थित राहतील. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून रामेश्वर पूनमचंद नाईक, कक्षप्रमुख मुख्यमंत्री सहायता निधी महाराष्ट्र राज्य आणि योगेश्वर गर्गे विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत मंत्री यांची उपस्थिती राहणार आहे. संयोजक उल्हासभाऊ जाधव व संयोजक कैलास प्रेमसिंग कसावत यांनी सर्व समाज बांधवांना या परिषदेमध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.